लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात कोकणासह Mumbai त पावसानं जोरदार हजेरी लावली, मात्र नाशिकमध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा कायम आहे. Mumbai कोकण परिसरात पाऊस आल्यानंतर नाशिकलाही काही तासात पाऊस हजेरी लावतो असा अनुभव आहे. मात्र यंदा कोकणात मुसळधार पाऊस सुरू असताना नाशिक जिल्ह्याकडे मात्र पावसानं पाठ फिरवल्याचं दिसतंय. नाशिक जिल्ह्यात जुलै अखेरपर्यंत सरासरीच्या केवळ सत्तर टक्के इतका पाऊस झाला. पेरण्या झाल्या असल्या तरी पाऊस नसल्यानं शेतकरी चिंताग्रस्त आहेत. येत्या काही दिवसात पावसानं हजेरी न लावल्यास काही भागात दुबार पेरणीचं संकट ओढावण्याची शक्यता आहे. धरण साठ्यानं देखील तळ गाठलाय. जिल्ह्यातील धरण समूहात केवळ तीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या सर्वच पिकांना पावसाची आवश्यकता आहे. वेळेत पाऊस झाला नाही तर शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट निर्माण होऊ शकतं. त्यातच धरणे देखील पुरेशी भरलेली नाहीत, त्यामुळे एकशे वीसहून अधिक गावांमध्ये पाण्याचे टँकर अद्यापही सुरूच आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.